छत्रपती शिवाजी शहाजी भोसले या नावानं अख्ख्या जगाला वेड लावलंय, कारण केवळ साडेतीनशे वर्षाच्या कालावधीत जगातल्या प्रत्येक क्षेत्रात जगावर आपलं अधिराज्य निर्माण करणारा जगातला एकमेव कर्तृत्ववान राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर याच शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या उभारणीसाठी अनेक किल्ले बांधले आणि रयतेचं राज्य निर्माण केलं. तर याच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन दरवर्षी आपण किल्ल्यांची प्रतिकृती साकारत असतो आणि यातून भावी पिढ्यांना प्रेरणा मिळते. शिवाय आपल्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नेहमीच आदर्शवत राहत असतो. तर या ठिकाणी आज टीम पोस्टरवाला गण्या यांचे एक्कावन्न हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले आणि हे फॉलोअर्स कंप्लीट झाल्याच्या निमित्तानं वेगळं काहीतरी करण्यापेक्षा त्याचं एक सेलिब्रेशन जे असतं, जे नेहमीच लोक करत असतात, त्याला फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधार आदर्श घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांच्या विचारांना आदर्श मानून जे किल्ले उभारतात अशा मंडळांना भेटी देऊन त्यांना एक प्रशस्तीपत्र द्यावं, त्यांचा एक सत्कारांनी ज्या वास्तूच्या जीवावर लढाया करून आणि दुश्मनांना भिडून आपलं अस्तित्व निर्माण केलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोमहर्षक रणसंग्रामाचे काळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील किल्ल्यांचे महत्त्व लक्षात घेऊन अनेक नवीन किल्ले बांधले आणि रयतेचं राज्य उभं केलं. दिवाळीला घराघरासमोर मातीचा किल्ला उभारणं आणि पुढच्या पिढ्यांना इतिहासाची प्रेरणा देणं ही आपली संस्कृती आहे. याच संस्कृती.
उगवला सूर्यवा सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला अन स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबाने राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो.